नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तर आज मी तुम्हाला कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमेची कथा सांगणार आहे त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे तिमिराकडून तेजाकडे घेऊन जाणारा प्रकाशाची वाट दाखवणार या दिवशी कार्तिकेयाचे दर्शन घ्यावे गंगा स्नान करावे ब्राह्मणाला देवदान द्यावे असे शास्त्रात सांगितले आहे हिंदू धर्माप्रमाणे त्रिपुरारी पौर्णिमेला शिव त्रिपूर वात लावले जाते तसेच घरोघरी अंगणात देखील दिव्यांची आरास केली जाते देशभरातील विविध दिवे लावले जातात अनेक गड त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त दिवे लावले जातात घाट गड किल्ले दिव्यांनी सजवले जातात अगदी रांगोळी सुद्धा दिव्यांच्या मदतीने काढली जाते कार्तिक पौर्णिमेला मुख्यत्वे करून कार्तिकेय यांचे पूजन केले जाते कार्तिकेय हे दक्षिण दिशेचे स्वामी आहेत असे मानले जाते कार्तिक स्वामींचे दर्शन या दिवशी शुभ मानली जाते या दिवशी दीपदान केल्याने आपल्यामुळे दुसऱ्यांच्या आयुष्यातील अंधार दूर व्हावा असा याचा उद्देश आहे तुळशी विवाहाचे सांगता त्रिपुरारी पौर्णिमेला होते कार्तिक पौर्णिमेला देशभरातील विविध भागांमध्ये जत्रा भरतात पवित्र नद्यांमध्ये स्नान केले जाते नदीत स्नान करणे शक्य नसल्यास गंगाजल मिश्रित पाण्याने स्नान करावे असे सांगितले आहे यानंतर लक्ष्मी नारायणाचे पूजन करावे लक्ष्मी नारायणाची पूजा झाल्यानंतर तुपाचा दिवा लावावा सत्यनारायण पूजन करणे या दिवशी उत्तम मानले गेले आहे सत्यनारायणाची पूजा शक्य नसेल तर सत्यनारायणाची कथा आवर्जून ऐकावी असे सांगतात या दिवशी लक्ष्मीनारायणाला ना खिडीचा नैवेद्य दाखवावा सायंकाळी पुन्हा लक्ष्मीनारायणाची आरती देखील करावी त्रिपुर आणि पौर्णिमेला जो दिवा लावतात त्याला खास वाद तयार केली जाते काही जण एकशे पाच वातींचा दिवा लावतात तर काही जण सातशे वातींचा दिवा लावतात एवढी मोठी वाद लावल्यामागे कारण त्रिपुरासुरांच्या वाईट वृत्तींचे दहन व्हावे असं आहे कापसाचे सूत काढून ती वात केली जाते त्याची एक खास पद्धत आहे पंथीमध्ये ही वात ठेवून तुपात ही वात प्रज्वलित केली जाते बाजारात त्रिपूर वात मिळते त्यामुळे तुम्ही त्रिपूर वातीचा दिवा देखील या दिवशी लावू शकता त्रिपुर पौर्णिमेला भगवान शिवशंकर यांनी त्रिपुरासुराचा वध केला होता म्हणूनच ते त्रिपुरारी म्हणून त्रिपुरारी या नावाने ओळखले जाते त्रिपुरासुराच्या वधाची एक आख्यायिका सांगितली जाते तारकासुराच्या वधानंतर त्याच्या तीन दैत्य पुत्राने ब्रह्मदेवाला कठोर तपश्चर्या करून प्रसन्न केले थोरला तारकाक्ष मधला विद्युन मारी आणि धाकटा कमलाक्षाने ब्रह्मदेव प्रसन्न झाल्यावर त्यांच्याकडून अडळ अशा तीन अद्भुत स्थानांचा वर मागून घेतला ही तीन स्थानं त्रिपुरे म्हणून ओळखली जायची त्रिपुरे म्हणजे तीन शहरे जी आकाशातून फिरणारी असावेत हजारो वर्षांनी ही शहरे एका ठिकाणी असंभव स्थानातून एकाच बाणाने तीनही पुरांना बाण मारला तरच ती जळून नष्ट व्हावी नाहीतर ती कधीही नष्ट होऊ नयेत असा वर त्यांनी ब्रह्मदेवांकडे मागितला होता या त्रिपुरा तिन्ही तिन्ही हा हाकार माजवला देवाने मदतीसाठी शंकराचा धावा केला आणि महादेवाने असंभव गोष्ट संभव करून एका बाणात त्रिपुरी भस्म करून टाकली असे सांगितले जाते काही पौराणिक कथांनुसार श्री विष्णूने याच दिवशी प्रथम अवतार धारण केला होता असे मानले जाते मत्स्य अवतार हा विष्णूंच्या दश पहिला अवतार मानला जातो त्रिपुर आधी पौर्णिमेच्या दिवशी शिव आणि विष्णूंची भेट होते ही एक महत्वाची भेट आहे शंभू महादेव विष्णूकडे येऊन त्यांच्याकडे सगळा कारभार सोपवतात आणि कैलास पर्वतावर तपश्चर्यासाठी निघून जातात या दिवशी विष्णूंची सहस्र नावे घेऊन बेल आणि महादेवांना रुद्र म्हणत तुळशीची पाने अर्पण केली जातात अशी प्रथा आहे इतर वेळी आपण भगवान शिवशंकरांना बेल आणि भगवान विष्णूंना तुळस वाहतो अनेक घरामध्ये विधिवत ही पूजा केली जाते ज्योतिषशास्त्रात चंद्र हा मनाचा कारग्रह समजला जातो अशा वेळेस कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला अर्घ्य अर्पण करून मनाच्या शांतीसाठी प्रार्थना करावी काही ठिकाणी चंद्राला दुधाचा अर्घ्य देण्याची देखील प्रथा आहे कार्तिक महिना किंवा त्रिपुरारी पौर्णिमा म्हणा या दिवशी घरात मंदिरात दिवा लावला जातो दिवा लावणे म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाणे यंदा त्रिपुरारी पौर्णिमेचा दिवा लावताना समाजातील वाईट प्रथा परंपरा विचार यांचा दूर व्हावा हीच प्रार्थना आहे कार्तिक पौर्णिमेला भगवान मानव जीवन वाचवण्यासाठी मत्स्य अवतार घेतला होता हिंदू पुराणानुसार एक काळ असा आला होता जेव्हा पृथ्वीवर अतिवृष्टी झाली होती ज्यामुळे संपूर्ण पृथ्वी पाण्यात बुडून गेली होती परंतु केवळ कैलास पर्वताची चोटी आणि ओंकारेश्वर स्थित मार्गिंडी ऋषींचा आश्रम हे बुडलं नव्हतं

मग राजाने मासा बाहेर काढून मडक्यात ठेवला तिथेही एका रात्रीत मासा वाढला मग राजाने मासा बाहेर काढून त्याला तलावात ठेवले आता मासा तलावात मुक्काम करेल याची त्यांना खात्री होती पण एका रात्री तो तलावही माशासाठी खूपच लहान झाला हे पाहून राजाला आश्चर्य वाटले तेव्हा राजाला समजले की हा सामान्य मासा नाही त्या माशासमोर हात जोडून ते म्हणाले की आपण नक्कीच महान आत्मा आहात हे मला कळाले जर खरे असेल तर कृपया मला सांगा की तुम्ही माशेचे रूप का धारण केले आहे तेव्हा भगवान विष्णू राजश्री झाले आणि म्हणाले की हे राजा है या राक्षसाने वेद चोरले आहेत जगात सर्वत्र अज्ञान आणि अधर्माचा अंधार आहे हयग्रीवाचा वध करण्यासाठी मी रूप घेईन आजपासून सातव्या दिवशी महापुराणी जमीन समुद्रात बुडवली जाईल तोपर्यंत तो तुम्ही एक नाव तयार करा आणि सर्व प्राणी मात्रांचे सूक्ष्म शरीर आणि सर्व प्रकारच्या बिया घ्या आणि सप्तरशी सह बोटीचा जोरदार वादळामुळे जेव्हा नाव डळमळीत होईल तेव्हा मी तुम्हाला सर्वांचे माशाच्या रूपात रक्षण करेल तुम्ही नाव माझ्या शिंगाने शिखरावर बांधली त्या शिखराला प्रलयाचा क्रोध शांत झाल्यावर भगवान विष्णूने हरिग्रीवाचा वध केला आणि त्याच्याकडून वेद हिसकावून पुन्हा ब्रह्मदेवाला दिले प्रलय संपल्यानंतर परमेश्वराने राजा सत्यव्रत यांना वेदांचे ज्ञान परत दिले सत्यव्रत राजाला ज्ञान आणि विज्ञान भरभरून मिळाल्यावर ते वैवस्वत म्हणून म्हणून ओळखले गेले या बोटीतून वाचलेल्यांपासून जगातील जीवन सुरू झाले उल्लेखनीय आहे की हयग्रीव अवतारात भगवान विष्णूंचे मान आणि चेहरा हा घोड्यासारखा दिसत होता वैदिक काळापासून भगवान विष्णूंना संपूर्ण विश्वाचे सर्वोच्च शक्ती मानली जात आहे पुराणांमध्ये विष्णूंचा उल्लेख सृष्टीचे पालनहार असा करण्यात आला आहे भगवान विष्णू चतुरहस्त असून त्यांनी एका हातामध्ये पद्म म्हणजेच कमल एका हातामध्ये कोमो की म्हणजे गदा एका हातामध्ये शंख आणि एका हातामध्ये सुदर्शन चक्र धारण केलेले असते भगवान विष्णूंच्या हातामध्ये हे सुदर्शन चक्र कसे आले यामागे एक रोचक कथा आहे भगवान विष्णूचे पूर्णरूप कुठल्या ना कुठल्या गोष्टीचे प्रतीक आहे उदाहरण द्यायचे झालेच तर भगवान विष्णू धारण करीत असलेल्या आभूषणांना पुराणांमध्ये अस्त्र शस्त्रांचे प्रतीक मानले गेले आहे त्याचप्रमाणे भगवान विष्णूचे चार हस्त मानवी जीवनातील चार महत्वाचे उद्दिष्ट म्हणजे जीवनातील चार आश्रम दर्शवतात एक हात ज्ञान संपादन दुसरा हात पारिवारिक जीवन तिसरा हात वानप्रस्थ आणि चौथा हात संन्यास दर्शवतो विष्णूंच्या कानांतील कुंडले सुख दुख ज्ञान अज्ञान इत्यादी विपरीत गोष्टींची जोडी दर्शवतात भगवान विष्णूंच्या मुकटावर असलेले मोरपीस त्यांच्या कृष्ण अवताराचे प्रतीक असून त्यांनी हाती धारण केलेले सुदर्शन चक्र स्थाविक भावाचे प्रतीक आहे भगवान विष्णूच्या हाती सुदर्शन चक्र कसे आले याबद्दल एक पौराणिक कथा सांगितली जाते एकदा कार्तिक शुक्ल चतुर्दशीच्या वेळी भगवान शिवाची पूजा करण्यासाठी विष्णू काशीला आले असता मणिक

त्यासाठी त्यांना पुंडरीकाक्ष कमलनयन म्हटले जाते त्यामुळे पूजेसाठी कमी पडलेल्या एका कमळाच्या ऐवजी आपल्या कमलरूपी डोळा देण्यास विष्णू तयार झाले त्यांच्या या भक्तीने प्रसन्न होऊन समोर अवतरले आणि भगवान ही पूजा केलेला दिवस अतिशय पुण्य देणारा ठरून वैकुंठ चतुर्दशी तसेच त्रिपुरारी पौर्णिमा या नावाने ओळखला जाईल असा आशीर्वाद दिला तसेच या दिवशी जो कोणी अतिशय भक्तिभावाने व्रतपूर्वक शिवाचे पूजन करेल त्याला मोक्ष प्राप्ती होईल असाही आशीर्वाद शिवांनी दिला विष्णूंची आणि जगातील नाश करण्याची या चक्रामध्ये असेल असा आशीर्वादही दिला तेव्हापासून भगवान विष्णूच्या एका हाताच्या तर्जनीमध्ये सुदर्शन चक्र धारण केले गेले अशी ही कथा आहे तुम्हाला जर या कथा आणि ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद